मित्रांनो, जय शिवराय, नमस्कार. मी आपला Bapurao More. पण एक गोष्ट मनात सांगावीशी वाटते, ती म्हणजे शेतकऱ्यांबद्दल. ती गोष्ट काय आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण तत्पूर्वी एक विनंती आपल्याला, महाराष्ट्राची गाथा हा चॅनल आपलाच आहे. आपल्या भावाला सबस्क्राईब करून, लाईक करून मदत करा की. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. मित्रांनो, आज महाराष्ट्रात सर्वत्र धुमाकूळ घालतोय तो म्हणजे पाऊस. परभणी, सातारा, सांगली, कोल्हापूर, नको नको तिथं पावसानं अक्षरशः हाहाकार माजवला. हाहाकार माजवल्यानंतर शेतकरी राजा मात्र दुःखी झाला. प्रत्येक ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा असंच प्रत्येकाचं म्हणणं आहे. पण आज मात्र दुःखातून एक गोष्ट मित्रांनो, आज भारताला स्वतंत्र होऊन अनेक वर्ष झाली, पण शेतकरी राजा मात्र का सुखी होत नाही बरं? त्याचं कारण तुम्हाला सांगू का? अहो काय झालंय माहितीये का, की एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये गांजा सापडला ना, तर ज्या तत्परतेनं सरकारी अधिकारी तो गांजा जप्त करण्यासाठी आणि त्या शेतकऱ्याला मारहाण करून ताब्यात घेण्यासाठी जी तत्परता दाखवतात ना, ती तत्परता पाऊस पडल्यानंतर, ओला दुष्काळ झाल्यानंतर कधीच दाखवत नाहीत. शेतकऱ्याचा जो शेतमाल असतो का नाही, कांदा असेल, बटाटा असेल, लसूण, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, हे ज्या वेळेला पाण्यामध्ये मातीमोल होतं ना, तेव्हा कोणता अधिकारी येत नाही. शेतकरी मात्र कांद्याला भाव मिळत नाही म्हणून कांदा रस्त्यावरती फेकून देतो, टोमॅटो रस्त्यावरती फेकून देतो, त्यावेळी कोणता अधिकारी येत नाही. शेतकऱ्यानं आवाज उठवला, आंदोलन केलं की लाठीचार्ज करण्यासाठी ज्यांच्या जीवावरती तुम्ही जगता ते लगेच हजर होतात. का बरं? शेतकऱ्याच्या शेतातून एखादा हायवे गेला की टेंडरवाले, पोलीसवाले, अधिकारी, बांधकाम, रस्ते विभाग नको नको ते हजर होतात. तो शेतकऱ्यानं जर जमीन विकलीच नाही तर तो शेतकरी पुन्हा दिसत सुद्धा नाही साहेब. आज शेतकऱ्यांची बाजू घेतोय म्हटल्यानंतर बऱ्याच जणांच्या पोटात तिडकी उठली असेल. काही फरक पडत नाही, कारण तुम्ही जो खाताय तो घास, जो श्वास चाललाय ना, त्याला फक्त आणि फक्त शेतकरीच कारणीभूत आहे. अहो एक दिवस शेतकरी बंद पडला, एक दिवस, मी काय म्हणतोय, एक दिवस फक्त चोवीस तास शेतातून माल जर बाहेर पडला नाही ना तर उपाशी राहाल. तुम्हाला काय वाटतो, आफ्रिकेवरून इम्पोर्ट करणार का तुम्ही माल? आज मला सांगा, सोन्याचा भाव गगनाला भिडला, दारूचा भाव गगनाला भिडला, गोवा, गुटखा, गांजा, सिगरेट, तंबाखू याचे भाव गगनाला भिडले. अहो पूर्वी गायछाप दोन रुपयाला मिळायची, आता पंधरा रुपयाला झाली. झाली का नाही? मी गायछाप खात नाही याचा अर्थ, पण झाली. सोनं ज्या वेळेला नाईन्टी थ्रीला मला वाटतं पाच का सहा हजार रुपये तोळा होतं नाईन्टी थ्रीला, म्हणजे त्याच्यापेक्षाही कमी असेल. म्हणजे मला जसं कळतंय तसा पेट्रोलचा भाव हा चाळीस रुपये होता, आज एकशे तीन रुपये झाला. मग कांद्याचा भाव का वाढत नाही?
मग ऊसाचा, गव्हाचा, ज्वारीचा, बाजरीचा ह्याचा भाव का वाढत नाही? सोनं खाऊन जगता येतं का? नाही ना. सोनं खाऊन कधी जगता येत नाही. सोन्याचं कसं करायचं या गोष्ट, अहो कधीतरी शेतमालाचा विचार करायचा, फक्त बोंबलून चालत नाही हो. आज परभणी, जालना, बीड या ठिकाणी अहो पावसाने हाहाकार मांडला. सोयाबीन, गहू, तांदूळ जे जे काय असेल अक्षरशः पाण्यात वाहून गेलं. कधी विचारलंय का जाऊन एखाद्याने? बरं काळजी नका करू, सगळं काही व्यवस्थित करू. कधी शेतकऱ्याच्या खांद्यावरती मायेनं हात ठेवलाय का? कधी त्याला विचारलंय का काय कमी पडतंय का, काय देऊ का? अहो मोठमोठ्या शहरात लोकांना लाईट दिवसा द्यायची, चोवीस तास लाईट द्यायची, आणि जो जगाचाच पोशिंदा आहे त्याला रात्री लाईट द्यायची. म्हणजे रात्री जा काहीतरी चावू दे आणि मर तिकडच. ना बघायला कोणी येतंय, ना जाळायला कोणी येतंय, ना न्यायला कोणी येतंय. रात्रीची लाईट देऊन रात्री तर कसा दारा धरणार तो? बरं, याच्या विरोधात कोणी आवाज उठवला की तुमच्या पाठीत खुरपच आहे. मग कसं माहिती आहे, सणसणीत. आमच्याकडे कसं झालंय माहिती आहे का, ना बोलायचं, ना बघायचं, ना ऐकायचं. तुम्ही आपलं माकडासारखं गप्प बसा. अहो पण शेतकरी जगला तर तुम्ही जगाल, आणि जर शेतकऱ्यानं मालच पिकवणं बंद केलं तर एक दिवस एक किलो गव्हासाठी तुम्हाला बाहेर जावं लागेल. ही वस्तुस्थिती आहे. आज ओला दुष्काळ आहे, पण एकही राजकीय नेता म्हणत नाही की आम्ही चांगलं काहीतरी करू. का बरं? विचार करा. शेतकरी जगला तर तुम्ही आम्ही जगणार आहे, बाकी मर्जी तुमची. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, नमस्कार.